आषाढ महिन्याचे महत्त्व काय आहे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आषाढ महिन्यात सर्व शुभ कामे बंद केली जातात. या महिन्यात केलेल्या यज्ञाचे फळ अनंत पटीने प्राप्त होते. असं मानलं जातं की जो कुणी ह्या काळात खऱ्या मनानं भगवान नारायणाची आराधना करतात त्यांच्या सगळ्या इच्छा पूर्ण होतात. आर्थिक अडचणीपासून मुक्ती मिळवण्यासाठी आषाढ महिन्यात श्री हरी विष्णू, भोलेनाथ, दुर्गादेवी आणि हनुमानाची पूजा करावी. आषाढ महिना यज्ञ आणि धार्मिक विधी करण्यासाठी शुभ आहे. वर्षातील 12 महिन्यामध्ये आषाढ महिना हा एकमेव महिना आहे ज्यामध्ये यज्ञ केल्याने त्याचे फळ लवकर प्राप्त होते. एवढेच नाही तर यासोबतच जीवनात सुख समृद्धीचे आगमन होते. चला तर मग जाणून घेऊया ह्या व्हिडिओमध्ये आषाढ महिन्याचे महत्त्व. या महिन्याला आषाढ का म्हटलं जातं? आषाढ महिन्याचा संबंध पूर्व आषाढ आणि उत्तर आषाढ नक्षत्राशी आहे. आषाढातल्या पौर्णिमेच्या दिवशी चंद्र पूर्वाषाढा आणि उत्तराषाढा नक्षत्रांच्या मधात असतो, त्यामुळे या महिन्याला आषाढ म्हटलं जातं. भगवान विष्णूच्या पूजेचे महत्त्व. आषाढ महिन्यात भगवान विष्णूच्या पूजेला विशेष महत्त्व आहे. याशिवाय याच महिन्यात दान पुण्याला खास महत्त्व दिलं गेलंय. आषाढाच्या महिन्यात गरमी आणि उष्णताही असते, त्यामुळे छत्री, पाण्यानं भरलेली घागर, खरबूज, टरबूज, मीठ आणि आवळ्याचं दान चांगलं मानलं जातं. 4 महिन्यांसाठी शुभकार्य बंद. याच महिन्यात देवशयनी किंवा हरिशयनी एकादशी असते. याच दिवशी जगाचे पालनकर्ते भगवान विष्णू 4 महिन्यांच्या शयनासाठी निघून जातात. त्यामुळे या काळात सर्व शुभकार्य बंद केली जातात. 4 महिन्यांच्या या काळाला चातुर्मास म्हटलं जातं. चातुर्मासाची सुरुवात शुक्ल एकादशीला होऊन कार्तिक शुक्ल एकादशीला संपते. आषाढ महिन्यात काय करावे आणि काय करू नये हे आज आपण पाहूया. 1. आषाढात येणाऱ्या देवशयनी एकादशीनंतर शुभकार्य करू नयेत. या दिवसापासून देव झोपी जातात असा समज आहे. 2. या महिन्यात शिळं अन्न खाऊ नये, तसंच जास्तीचं मसालेदार अन्नही सेवन करू नये असं सांगण्यात येतं. या महिन्यात ब्रह्मचर्याचं पालन करावं असंही सांगण्यात येतं. 3. आषाढ महिन्यात पाणी वाया घालवू नये. शास्त्रामध्ये याला शुभ संकेत मानण्यात येत नाही.
4. आषाढ महिन्यात विष्णूची उपासना आणि नामस्मरण करणं चांगलं मानण्यात येतं. 5. आषाढ महिन्यात सूर्यदेवाची पूजा करावी, यानं सूर्य प्रसन्न होतो. 6. आषाढ महिन्यात छत्री पाण्यानं भरलेला माठ, टरबूज, मीठ आणि आवळ्याचं दान करावं, फलदायी असल्याचं मानण्यात येतं. 7. आषाढात लक्ष्मीनारायणाची पूजा केल्यानं पुण्यफळाची प्राप्ती होते, तसंच अपार धनलाभ होतो, असंही शास्त्र सांगतं. आषाढ महिन्याच्या आगमनापूर्वी लोकांनी काही खास नियम किंवा उपायांचे पालन केले पाहिजे.